श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला मूठभर तांदूळ इथे अर्पण करायचे. हे तांदूळ अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने तुम्हाला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तुम्हाला अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळशीचं एक एक पत्र आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा किंवा मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो किंवा इच्छापूर्ती करता करतो त्यामध्ये आवर्जून आपल्याला गाईचं तूपच टाकायचं असतं. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघराच्या इथेच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, पाट स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्या पाटावर आपल्याला एक मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळापासून आपल्याला स्वास्तिक हे तयार करून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि जो आपण दिवा तयार केलेला आहे तो त्या स्वास्तिकवर आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, ते एक फूल अर्पण करायचं, मनोभावे दिव्याला नमस्कार हा करून घ्यायचा आणि तिथेच देवघरामध्येच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला बोलता येत नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, संकट आहेत, समस्या आहेत त्या बोलायच्या आहेत आणि त्या आपल्या मनातली जी पण इच्छा असेल तीसुद्धा पूर्ण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना ह्या दिव्याला नमस्कार करायला लावायचा आहे. हा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे त्यामध्ये तुम्हाला एवढं तूप टाकायचं की जेणेकरून हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे, ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि त्यानंतर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये जे वात असेल ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. त्याचबरोबर जर हा दिवा तुम्ही कणकेपासून तयार केला असेल तर हा दिवा त्याचबरोबर ह्या दिव्याखाली आपण जे मुठभर तांदूळ ठेवलेले त्या मुठभर तांदळामधले थोडेसे तांदूळ आपल्या घरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो त्यामध्ये आपल्याला टाकायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही आणि उरलेलं जे धान्य आहे ते आपल्याला पक्ष्यांना एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच आहे आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि ज्या घरावर माता लक्ष्मी प्रसन्न असते त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य हे राहत नाही. त्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगतीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.